दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी Jahangir art gallary number तीन, कालाघोडा येथे अनादी अनंत ह्या विषयावर चित्रप्रदर्शन चित्रकार शरद तावडे यांच्या हस्ते आयोजित करण्यात आले आहे. चित्रकार शरद तावडे यांचे हे तिसरे एक्झिबिशन आहे. अनादी अनंत एक्झिबिशन अठरा मार्चला सुरू झाले असून चोवीस मार्चला शेवटचा दिवस असणार. अकरा ते सात या वेळेत हे प्रदर्शन सुरू राहणार. अनादी अनंत एक्झिबिशनला अठरा मार्चला दीपप्रज्वलन करून सुरुवात झाली. या कार्यक्रमास बकुळराव, संजय गोडसे, प्रमिला तावडे उपस्थित होते व या प्रदर्शनाचे सूत्रसंचालन देवेंद्र देवस्थळी यांनी केले. Loknirdhaar News चॅनलने साधला चित्रकार शरद तावडे यांच्याशी संवाद, पाहूयात.
अ, नमस्कार, माझं नाव शरद तावडे. माझं जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये चित्रप्रदर्शन सुरू आहे आणि हे प्रदर्शन माझं जहांगीर आर्ट गॅलरीमधलं तिसरा सोलो शो म्हणजे वैयक्तिक प्रदर्शन तिसरं आहे. तसे माझे अनेक शो झालेले आहेत आणि ग्रुप शो सुद्धा अनेक झालेले आहेत. या पर्टिक्युलर प्रदर्शनाबद्दल अ, मला थोडंसं बोलायला आवडेल. तर एक म्हणजे या प्रदर्शनाचं जे नाव आहे ते आहे अनादी अनंत. मुळात आपण ज्या ज्या घरामध्ये किंवा ज्या वातावरणामध्ये राहतो त्या ठिकाणी आपण आपलं एक असे चौकट बनवून घेतो आणि या चौकटीमध्ये आपलेच नियम असतात, आपलेच कायदे असतात, आपलेच कानून असतात, आपल्याच आपलीच वागण्याची पद्धत असते. तर या सगळ्यामध्ये आपण स्वतःला कम्फर्ट करून घेतो, सुरक्षित वाटून घेतो. पण मला जेव्हा लक्षात आलं की ह्या जो उंबरठा आहे, ही जी चौकट आहे, याच्या पलीकडे जे जग आहे ना, हे खूप छान आणि सुंदर आणि मोठं आहे. हे माझ्या जेव्हा लक्षात आलं त्यावेळेला मी त्या जगाला जास्त बारकाईने निरीक्षण करायला लागलो आणि मग माझ्या लक्षात यायला लागलं की आपण या जगामध्ये फार सूक्ष्म आणि फार छोटे आहोत. आता हे आपण बऱ्याचदा ऐकलेलं आहे की आपण यत्किंचित छोटे किंवा एका बिंदूसारखे आहोत, पण आकारानेच नुसतं नाही, तर या संपूर्ण विश्वाच्या समोर आपण काहीच नाही आहोत. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं त्यावेळेला मला या गोष्टीची खरी जाणीव व्हायला लागली की हे किती सुंदर आणि अगाध आणि अनंत आहे. हे सगळं जे आहे ज्याला मी अनादी अनंत म्हणतो, हे पंचमहाभूतांबद्दल मला इनडायरेक्टली म्हणायचं आहे. म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या गोष्टी यांच्या जेव्हा संपर्कात आपण येतो त्यावेळेला कळतं. म्हणजे पाऊस असेल, वादळ असेल, मी बघितलेला वणवा असेल, या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला मी बघतो त्यावेळेला मला कळतं की एक शेकोटी करणं वेगळं आहे आणि ॲक्च्युअल वणवा बघणं वेगळं. आणि मला या प्रदर्शनाच्या निमित्ताने असं सांगावं असं वाटतं की आपण जे आपल्यामध्ये असे बांधले गेलेलो आहोत ना, हे बांधले पण आपल्याला सोडायला हवं. ॲटलिस्ट तुम्ही सोडलं नाही किंवा आपण सोडलं नाही तरी सुद्धा याच्या पलीकडे जे जग आहे त्याला मान्यता द्यायला, ते एक्सेप्ट करायला की हे भयंकर आहे आणि हे भयंकर मोठं आहे. तर या विचारांकडे घेऊन जाण्याचं काम जरी माझ्या या प्रदर्शनाने केलं तरी सुद्धा मला त्याच्यामध्ये यश मिळाल्याचा आनंद होईल. आणखी याच्या या प्रदर्शनाच्या निमित्ताने म्हणजे मी सुद्धा या पंचमहाभूतांना काही गवसणी घालू शकतो किंवा कंट्रोल करू शकतो किंवा त्या चौकटीत मांडू शकतो असं अजिबात नाही, ते माझ्यानेही होणार नाही. मी फक्त तुमच्या समोर एक विंडो ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या विंडोच्या थ्रू तुम्ही या सगळ्याला बघावं असं मला वाटतं. आणि ज्या जो आनंद किंवा जो रसानुभव मला मिळालेला आहे याच्यापूर्वी हे सगळं अनुभवताना, तो तुम्हीही अनुभवावा असं मला मनापासून वाटतं. निश्चित भेट द्या माझ्या प्रदर्शनाला. मी चोवीस तास म्हणजे त्या प्रदर्शनाच्या अकरा ते सात या वेळेत तिथे आहे. आपण बोलूया आणि या विषयावर अधिक चर्चा करूया. आणि हे बोलण्याची, हे सांगण्याची मला संधी दिल्याबद्दल मी लोकनिर्धार चॅनलचा मनापासून आभार मानतो.